नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला युट्यूब चॅनल हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये ऑनलाईन पद्धतीने जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहे, ते डिटेल्स रीड करा आणि खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आता तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल की DMLT आणि ऑपरेशन थिएटर, ओके, यापुढील सुद्धा काही कोर्सेस आहेत जे पॅरामेडिकल कोर्सेस मध्ये येतात. ज्या विद्यार्थ्यांनी नीट परीक्षा दिलेली नाही पण ज्यांना मेडिकल क्षेत्रातच करिअर करायचं असेल, ज्यांच्यासाठी डिग्री आणि डिप्लोमा असे काही कोर्सेस आहेत, जसे DMLT असेल, जसं ऑपरेशन थिएटर असेल, जसं एक्सरे टेक्निशियन असेल, ECG technician असेल, तो डायलिसिस टेक्निशियन असेल, ज्यामध्ये डिग्री आणि डिप्लोमा कोर्स हे आपल्या स्वतः आमच्या इन्स्टिट्यूटमध्येच आपण चालवतो UGC approved university अंतर्गत. तर यांना सुद्धा ज्या विद्यार्थ्यांना हे कोर्सेस करायचे आहेत ते 12th नंतर सायन्स, आर्ट, कॉमर्स कुठलाही सब्जेक्ट चालेल, त्यामध्ये तुम्हाला डिग्री आणि डिप्लोमा हे दोन कोर्सेस असतील. डिग्री ही 3 वर्षाची असेल आणि डिप्लोमा हा 2 वर्षाचा असेल. त्याच्यामध्ये सुद्धा फी सुद्धा तुम्ही इन्स्टॉलमेंटनी हे पे करू शकता. पुढे सुद्धा तुम्हाला चांगल्या संधी आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. गव्हर्नमेंट हॉस्पिटल जे सिव्हिल हॉस्पिटल असतील तिथे सुद्धा तुम्हाला जॉबची संधी आहे. DMLT केल्यानंतर तुम्हाला जे काही मेडिकल क्षेत्रामध्ये जे काही लॅबोरेटरी आहे, रक्त लघवी ब्लड चेकिंगसाठी, ते सुद्धा तुम्ही लॅब टाकू शकता. गव्हर्नमेंट सर्वंट म्हणून तुम्ही जॉब करू शकता. सायंटिस्ट मध्ये सुद्धा तुम्ही जॉब करू शकता. याच्यात इतर एकदम जास्त कोर्सेस आहेत. तसं ज्या विद्यार्थ्यांना OT assistant करायचं असेल, जे ऑपरेशन थिएटरमध्ये जो डॉक्टर ऑपरेशन करतो त्याचा एक असिस्टंट जो असतो त्याला OT assistant आपण म्हणतो, तो सुद्धा कोर्स आपल्याजवळ अवेलेबल आहे. प्लस एक्सरे टेक्निशियन असेल, ज्याचा प्रत्येक जे काही बोन आहे, जे हाड आहे, हाडाचा आपण एक्सरे करतो, तर एक्सरेला हा एक्सरे टेक्निशियन असतो, जो की जे काही इन्स्ट्रुमेंट आहे त्या हँडलिंगसाठी आणि जे रिपोर्ट रायटिंग, रिडिंग, टायपिंग वगैरे या गोष्टी तो एक एक्सरे टेक्निशियन हा करत असतो. प्लस ज्याला डायलिसिस टेक्निशियन व्हायचंय, डायलिसिस म्हणजे ज्यांचे किडनी फेल्युअर आहे, किडनी काम करत नाही, त्याच्यासाठी एक इन्स्ट्रुमेंट असतो जो डायलिसिस असतो. ओके, तर डायलिसिस मध्ये सुद्धा तुम्ही करिअर करू शकता. त्याचा सुद्धा डिग्री आणि डिप्लोमा आहे. डायलिसिसला तर अदर कंट्रीमध्ये सुद्धा चांगला चांगला स्कोप आहे, पण तुमची डिग्री होणं हे फार गरजेचं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना पॅरामेडिकल क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. कमीत कमी आपण फीस ठेवलेली आहे आणि हे आपण आपल्या इन्स्टिट्यूटमध्येच हा कोर्स चालवतो. डिजिटल क्लासरूम आहे, सर्व गोष्टी प्रॅक्टिकल ह्या रेग्युलर होतील. तुम्हाला जी काय आहे हे प्रॅक्टिस आम्ही हॉस्पिटलला सुद्धा तुमचं ठेवून करून घेऊ आणि जे काही कोर्सेस आहेत हे रेग्युलर आहेत. यामध्ये सर्व ज्या विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत आणि ज्यांचं 12वी झालंय, कोणत्या सुद्धा याच्यामधून आर्ट सायन्स मधून जरी झाले असेल तरी चालेल, फक्त 12th हे होणं गरजेचं आहे. आपण त्यांना ऍडमिशन देऊ.
ऍडमिशन सुरुवात झालेली आहे, तर 25 तारखेपर्यंत ऍडमिशन चालते. जे विद्यार्थी इच्छुक असतील त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आमच्याशी संपर्क करा. ऑफिसला व्हिजिट करा, कॉलेजला व्हिजिट करा आपल्या इन्स्टिट्यूटला आणि त्यानंतर आपण पुढचं ऍडमिशन हे एकदम रितसर पद्धतीने करून घेऊ. ही जर माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल आणि तुमच्या गरजू मित्रांना सुद्धा या कोर्स बद्दल काही थोडी आयडिया द्यायची असेल, तर ज्यांचं 12 झालेलं आहे, आतापर्यंत कुठे ऍडमिशन घेतलेलं नाही किंवा ऍडमिशन जरी घेतलेलं आहे पण मग आपल्या इकडे ऍडमिशन जर घ्यायचं असेल पॅरामेडिकल कोर्सेससाठी तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, स्टाफशी कॉन्टॅक्ट करा खाली दिलेल्या नंबरवर आणि आपण नंतर परिपूर्ण त्याबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली जाईल. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. Thank you, धन्यवाद.